सुशीलो मातृपुण्येन, चारित्र्य संपन्न मुलगा आई पुण्यवान आहे महाराज. चारित्र्य, चारित्र्य कसं असावं? चारित्र्य युगपुरुष छत्रपती शिवरायांसारखं चारित्र्य असावं. काय चारित्र्य संपन्न राजा होता महाराज, काय राजा होता महाराज. चारित्र्य नावाची गोष्ट अशी आहे, चारित्र्य प्रयत्नपूर्वक सांभाळावं बरं का. शास्त्र सांगतं पहा, पैसा गेला परत मिळवता येतो, बरोबर ना? शेअर मार्केटमध्ये पैसा गेला परत मिळवता येतो, नाही का? शरीर ढासळलं, तब्येत ढासळली, परत मिळवता येते. पण चारित्र्य नाव खराब झालं, आयुष्यभर नाव नाही परत मिळवता येत महाराज. Money is loss, nothing is loss. Health is loss, something is loss, but character is loss, everything is loss. म्हणून शास्त्र सांगतं, वृत्तम यत्नेन संरक्षेत वित्तमेती च याती च अक्षीणो वित्तत क्षीणो वृत्ततस्तु हतो हतः. चारित्र्य प्रयत्नपूर्वक सांभाळ महाराज. देव सुद्धा आपल्या चारित्र्याची हानी भरून काढू शकत नाही. देव सुद्धा, एवढं चारित्र्य महत्वाचं आहे. आणि चारित्र्य असावं आमच्या युगपुरुष छत्रपती शिवरायांसारखं महाराज. त्या कल्याणच्या सुभेदाराची सून आबाजी सोनदेवानी ज्यावेळी कल्याणवरती हल्ला केला आणि त्या सुभेदाराची सून शिवछत्रपतींसमोर हजर केली महाराज. एवढं लावण्य होतं त्या सुनेचं, एवढं लावण्य होतं. काळ्या रात्री तळपत होतं, काळ्या रात्री तळपत होतं तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. काळ्या रात्री तळपत होतं, काळ्या रात्री तळपत होतं तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. पण पण त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, म्हणून आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. महाराज, परस्त्रीला मातेपेक्षा श्रेष्ठ दर्जा देणारा जगाच्या इतिहासात एकमात्र राजा शिवछत्रपती. विठाला विठाला. महाराजांचं चारित्र्य कसं होतं तुम्ही कधी न ऐकलेला प्रसंग सांगतो, बारकाईने ऐका. <clears throat> ज्यावेळी तो औरंगजेबाचा मामा शाहिस्ता खान पुण्यावरती लाख सव्वा लाखाची फौज घेऊन बसलेला आहे, मोठं स्वराज्यावरती संकट आलं महाराज. किती महाराजांवरती संकट आले हो, पण संकटाला महाराज घाबरणारे नव्हते महाराज, घाबरणारे महाराज शूर होते, पराक्रमी होते महाराज. महाराज जगामध्ये जेवढे राजे झाले ना, जेवढे राजे जगाच्या इतिहासात म्हणतोय, या भारताच्या नाही, जगाच्या इतिहासात जेवढे राजे झाले ना, सगळ्या राजांचं जीवनचरित्र अभ्यासा, पण शिवछत्रपतींनी इतकी बुद्धिमत्ता, शिवछत्रपतींनी इतकं शौर्य, शिवछत्रपतींनी इतकं धाडस, शिवछत्रपतींनी इतका पराक्रम जगात एकाच्या राज एकाही राजाच्या ठिकाणी आढळून येत नाही. एवढं मोठं व्यक्तित्व महाराजांचं होतं. संकटाने महाराज खचत नव्हते महाराज. ज्ञानोबरायांच्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं, शौर्यम तेजो धृतिर्दाक्षम युद्धे चाप्य पलायनम दानम ईश्वर भावश्च क्षात्रम कर्म स्वभावजम, हे क्षत्रियाचे सगळे गुण महाराजांमध्ये होते. माऊलींची एक ओवी सांगतो.
तीवी विविधा अवस्था पातलिया जिनोनी पार्था प्रज्ञा फळतया अर्था वेज देणे जे. शूर कसा असतो, क्षत्रिय कसा असतो, कितीही संकट आले त्या संकटाला पायदळी तुडून जो आपलं जीवन पुढे नेतो तो खरा शूर असतो, पराक्रमी असतो. आणि हे महाराजांचं जीवन होतं महाराज. एवढं मोठं संकट आलं पण महाराजांनी काय केलं, त्या शाहिस्ता खानावरती छापा घातला. आजच्या भाषेमध्ये सर्जिकल स्ट्राईक मारला. सोपी गोष्ट नाही बरं का. लाख सव्वा लाखाच्या फौजभर शाहिस्ता खान औरंगजेबाचा मामा, तो काय मूर्ख होता का? भारताच्या सम्राटाचा मामा आहे तो महाराज. मुत्सद्दी आहे, पराक्रमी आहे, धोरणी आहे, शूर आहे. आणि अशा शाहिस्ता खानावरती जाऊन छापा घालणं आणि यशस्वीपणे त्याला मारून त्याचे बोट तोडून परत यशस्वीपणे मागं येणं हे फक्त छत्रपती शिवरायच करू शकतात महाराज. काय धाडस आहे, काय पराक्रम, काय शौर्य, काय बुद्धिमत्ता, डोकं बंद पडतं महाराज. हे जागतिक दर्जाचं एक विशेष आहे महाराज, जागतिक दर्जाचं आश्चर्य. शिवछत्रपतींनी त्या शाहिस्ते खानाचे बोट त्या ठिकाणी तोडले आणि माग आले. पण प्रकार असा घडला, छापा घालत असताना शाहिस्ते खानाचे बरेच लोक मारले गेले बरं का. त्याचे काही अंगरक्षक मारले गेले, जनानखान्यातल्या काही स्त्रिया मारल्या गेल्या, त्याचा एक जावई, एक मुलगा आणि बरेच जण असे चाळीस सत्तेचाळीस जण मारले गेले. पण प्रकार असा झाला, त्याची एक मुलगी होती, मुलगी ती गायब झाली त्या प्रसंगातून. ती कुठं, प्रत्येकाच्या डेड बॉड्या सापडल्या पण त्या मुलीचीच डेड बॉडी सापडली नाही. ती कुठं गेली, काय झाली, राजू महाराज आणखीन त्याचा तपास नाही <laughs> बरं का. पण ती गायब झाली, गायब झाली. बरं, शाहिस्ते खानाच्या परिवाराचा शंक शक काय झाला की माझी मुलगी शिवरायांनी किंवा त्यांच्या मावळ्यांनी नेली, तिकडं पळून नेली नाही का, तिला बंदीत टाकलं, बंदिवासात नेलं, असं त्या शाहिस्ते खानाचा शक झाला. आणि मग तो छत्रपती शिवरायाच्या वेळी आग्र्याला गेले ना, तो शाहिस्ता खान त्याच्या भाषाला म्हणजे औरंगजेबाला पत्र लिहितोय, तुम्ही काही करा त्या शिवाला ठार मारा, त्याला कशाला ठेवताय, त्याला ठार मारा आणि त्याच्याकडून माझी मुलगी घ्या. त्यांनी माझी मुलगी नेली. ज्यावेळी त्यांनी छापा घातला होता, माझी मुलगी गायब झाली, माझी मुलगी नेली. महाराज त्या औरंगजेबाने त्या शाहिस्ता खानाला एवढं खडसावलं. औरंगजेब म्हणतोय, मामूजान बेवकूफ है आप, मानता हूँ शिवा दगाबाज है, मानता हूँ शिवा चालाक है, मानता हूँ शिवा दगाबाज है. पुढचं ऐका बरं का, पुढचं ऐकल्यावर तुम्ही टाळ्या कडकडून टाळ्या वाजवणार. औरंगजेब म्हणतोय, मानता हूँ शिवा दगाबाज है, चालाक है, चाणाक्ष है, चतुर है, लेकिन वो चारित्र्य से बडा नेक है. अहो कोण म्हणतंय कट्टर हाडवैरी, कट्टर हाडवैऱ्यानं ज्यांच्या चारित्र्याची पावती द्यावी असं शुद्ध चारित्र्य माझ्या राजांचं होतं महाराज. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
का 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 चारित्र्य होतं महाराज? सुशीलो मातृपुण्येन, जिजामातेची त्या ठिकाणी पुण्याई होती. म्हणून एकंदरीत आपल्या हिताविषयी जो जागा आहे त्याचे माता पिता धन्य आहेत. म्हणून आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाचिया. आणि अशा कुळामध्ये जे मुलं मुलगी जन्माला येतात त्यांच्याकडे पाहून देवालाही आनंद होतो. अभंगाचं दुसरं चरण,
कुळी कन्या
कुळामध्ये जर सात्विक कन्या पुत्र जन्माला आले त्यांच्याकडे पाहून देवाला आनंद होतो. इथं तुकोबारायांनी कुळी कन्या पुत्र म्हणत असताना पुत्र कन्या असं म्हणायला पाहिजे होतं, बरोबर ना? पण तुकाराम महाराज काय म्हणतात, कुळी कन्या आणि नंतर पुत्र, म्हणजे अगोदर कन्या, अगोदर मुलगी मग मुलगा, आधी मुलगा मग मुलगी म्हणायला पाहिजे होतं ना. पण तुकोबारायांनी कन्येला ज्या अर्थी किंमत दिली त्या अर्थी कन्या विशेष असली पाहिजे महाराज. महाराज जी मुलगी असते ना, सामान्य नाही बरं का. स्कंद पुराणामध्ये व्यास महर्षी वर्णन करतात, एक मुलगी जी असते ना, एक मुलगी दशपुत्र समा कन्या दशपुत्रान प्रवर्धेयन यत्फलम लभते मर्त्यस्तल्लभ्यम कन्येकया. एक मुलगी ही दहा मुलाच्या समान असते महाराज. एवढं कन्येचं विशेष आहे, वैशिष्ट्य आहे. एक मुलगी दहा मुलाच्या, ज्याला एक मुलगी आहे ना त्या बापाने म्हणायचं मी दहा मुलाचा बाप आहे. का? एक मुलगी दहा मुलाच्या समान असते महाराज. कन्या, कन्या, कन्येचं खूप मोठं विशेष आहे महाराज. आता आपल्याकडे वेळ नाही. कन्या स्त्रियाला तसं आमच्या भारतीय संस्कृतीवरती एक आरोप लावला जातो बरं का, भारतीय संस्कृती ही पुरुष प्रधान आहे, पण ही गोष्ट चुकीची चुकीची आहे. आमच्या भारतीय संस्कृतीमध्ये पुरुषापेक्षा स्त्रियाला जास्त आदर दिलेला आहे महाराज. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता तत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वास्तत्र फलाक्रिया. ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होतो, तिचा आदर होतो ना, त्या घरामध्ये सगळ्या गृहदेवता प्रसन्न राहतात. आणि ज्या घरात स्त्री दुःखी आहे त्या घरामध्ये तुम्ही कितीही काही करा, धार्मिक कृत्य सफलच ठरत नाही महाराज. विठ्ठल विठ्ठल. आणि कलियुगामध्ये स्त्री पुरुषापेक्षा धन्य आहे महाराज. पुरुषापेक्षा कसं माहितीये का? आता पहा बरं का, पुरुषाने जर पुण्यकर्म केलं ना, पुरुषाने जर पुण्यकर्म केलं तर धर्मशास्त्र असं सांगतं त्याचं अर्ध पुण्य हे त्याच्या धर्मपत्नीला जातं. पुरुषाने पुण्यकर्म केलं, अर्ध पुण्य धर्मपत्नीला आपोआप जातं. आणि पाप जर केलं तर सगळं पाप त्याचं त्यालाच राहतं, ते धर्मपत्नीला जात नाही. आता पुढचा प्रकार आहे का बरं का, पुरुषाचं पुण्य अर्ध पुण्य त्याच्या धर्मपत्नीला जातं, सगळं पाप त्याची त्यालाच राहतं. आणि स्त्रीने जर पुण्य केलं शंभर टक्के पुण्य तिचं तिलाच राहतं, पाप मात्र केलं ना ते अर्ध पाप पाप्याच्या बापाला येतं आपोआप.
कोण धन्य आहे सांगा बरं मग? स्त्रिया धन्य आहेत, स्त्रिया. म्हणून महाराजांनी अगोदर कुळी कन्या पुत्र होतीची सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. कुळामध्ये जर सात्विक मुलं जन्माला आले, आपल्या कुळामध्ये सात्विक मुलं जन्माला यावेत असं वाटत असेल तर गरोदरपणामध्ये त्या मातेनं खूप मोठं त्या ठिकाणी चिंतन करावं, भगवंताचं नामस्मरण करावं, ग्रंथ वाचावेत. काय असतं माहिती का महाराज? आता हा खूप मोठा विषय आहे सांगण्यासारखा, पण ही काळाची गरज आहे सांगणं. महाराज, आपल्या पोटी कोण जन्माला यावा हे आपण ठरवित असतो. एका मोठ्या साधूने सांगितलेलं आहे, ब्रह्मांडामध्ये एवढे मोठे पुण्यात्मे विचरण करतात की त्यांना पवित्र कुशीमध्ये जन्मा जन्माला यायचं असतं, पण त्यांना ती पवित्र कुसच सापडत नाही. महाराज, पती पत्नीने त्या ठिकाणी पुत्रोत्पत्तीसाठी विशिष्ट काळ निवडताना कोणता काळ निवडला याच्यावरती पण आपल्या पोटी कसा मुलगा जन्माला येणार हे अवलंबून आहे महाराज. खूप मोठं याचं शास्त्र आहे, आपल्याला सांगाय सांगण्यासाठी वेळ नाही. म्हणून महाराज वर्णन करतात, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हरिख वाटे देवा. बरं, सात्विक कशानं होतात? अभंगाचं तिसरं चरण.
गीता भागवत
गीता भागवत करीती श्रवण. गीता भागवत श्रवण करावं महाराज, श्रवण करावं. काय आहे गीता, काय आहे भागवत? महाराज, जीवन कसं जगावं हे श्रीमद भगवत गीता शिकवते आणि आपल्या जीवनाचं कल्याण कसं करावं, जगावं कसं हे गीता शिकवते आणि मरावं कसं हे श्रीमद भागवत शिकवतं महाराज. गीता शास्त्र म्हणजे केवढं मोठं शास्त्र आहे महाराज. गीता काय करते बरं गीता? पहा, आपण आपल्या शरीरावरती जो मळ बसतो नाही का, दिवसभर जी धूळ बसते ती धूळ हटवण्यासाठी काय करतो आपण? साबण लावून आंघोळ करतो, बरोबर ना? साबण लावून आंघोळ करतो. पण आपल्या शरीराच्या आतून सुद्धा मळ बसलेला आहे बरं का. कोणता? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हा आतून सुद्धा मळ बसलेला आहे. आपण फक्त बाहेरूनच आंघोळ करतो, बाहेरूनच स्नान करतो. आणि शास्त्र सांगतं, मलमल धोये शरीर को धोये न मन का मैल, नहाये गंगा गोमती रहे बैल के बैल. कितीही साबणी लावून आंघोळ करा, पण तुम्ही गीतारूपी शास्त्राने जर आतून आंघोळ केली नाही ना, तुम्ही बैलचे बैलच राहतात. गीता काय करते महाराज? मल निर्मोचनम पुंसाम जल स्नानम दिने दिने सकृत गीताम भसी स्नानम संसार मलनाशनम. वाह, काय गीताशास्त्राचं वैशिष्ट्य आहे महाराज. पण दुर्दैव असं झालंय महाराज, आज कीर्तनातून प्रवचनातून गीता आणि भागवत नामशेष झाले हो. कीर्तनातून कोणी गीतेचे श्लोक सांगायलाच तयार नाही, कोणी भागवताचे श्लोक सांगायलाच तयार नाही, कोणी ज्ञानेश्वरीच्या ओव्या कीर्तनातून सांगायलाच तयार नाही. बरं, तुम्हाला तरी कुठं ते ऐकायच्यात?
तुम्हाला ऐकायचं आहे आई माझी मायेचा सागर, हे लय गोड वाटत नाही का? अरे श्लोक भागवत हे आपलं महाराज संसार दुःख नष्ट करणारं हे अमृत आहे महाराज, अमृत. गीताशास्त्र सामान्य समजू नका महाराज. गीता म्हणजे काय महाराज? संसार रूपी त्या ठिकाणी दुःख आपलं नष्ट करणारं हे शस्त्र आहे, शस्त्र. आणि आज कीर्तनातून ते नामशेष झालेलं आहे. कीर्तन मोठं असं तुम्ही कोणाचं म्हणता? हम्म जे हसवतं, जे त्या ठिकाणी रडवतं, असे कीर्तन तुम्ही मोठे म्हणता. पण कीर्तन मोठं कोणतं? ज्या कीर्तनातून गीता, भागवत, गाथा, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, नाथ भागवत यांचे प्रमाण यांचे प्रमाण ऐकायला भेटतील, यांचे सिद्धांत ऐकायला भेटतील, ते कीर्तन मोठं समजावं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. गीता भागवत, गीता भागवत महाराज, गीता ऐकावी. बरं, नुसतं ऐकायचं नाही बरं का, श्रवण नाही करायचं. महाभारत सांगतं श्रूयताम धर्म सर्वस्वम श्रुत्वा चाप्यवधार्यत. जे ऐकलंय ना ते ग्रहण करायचं आणि कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं, डोक्यात ठेवायचं. याला खरं ऐकणं म्हणतात, ऐकणं म्हणतात. आणि श्रवणाचं फळ काय आहे माहिती का? श्रवणाचं फळ आहे चिंतन. तुम्ही जर चांगलं प्रामाणिकपणे ऐकलं ना तर पांडुरंगाचं नामस्मरण करण्याची तुम्हाला आपोआप बुद्धी प्राप्त होती. का? कारण श्रवणाचं ते फळ आहे महाराज. ज्या अर्थी तुम्हाला चिंतनाची वृत्ती होत नाही ना त्या अर्थी तुम्ही श्रवणच केलेलं नाही. बरं, तुमची चुकी नाही, तुम्हाला श्रवण करून द्यावेत असे वक्तेच भेटत नाहीत. वक्ते सगळे डांगडी गुड्या मारणारेच भेटत आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या लहान मुलांना गीतेचं शिक्षण द्यावं, अध्यात्माचं शिक्षण द्यावं, परमार्थाचं शिक्षण द्यावं, जेणेकरून संसार सागर तरून जाण्यामध्ये त्या ठिकाणी त्याला त्या ज्ञानाचा फायदा होईल महाराज. म्हणून गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. आणि अशा भगवत भक्ताची आम्हाला आमच्या जीवनात सेवा घडावी. अभंगाचं शेवटचं.